Great Marathi recipes literature and entertainment मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज मेथीचे पराठे ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. मेथीचे पराठे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक जुडी मेथी, अर्धा इंच आले बारीक केलेले, चार पाच लसूण पाकळ्या बारीक केलेल्या, दोन हिरव्या मिरच्या किंवा आवडीनुसार कमी जास्त, पाव वाटी मुगाची डाळ, पाव वाटी सुके खोबरे बारीक केलेले, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, एक पळी तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त, अर्धा ग्लास गरम पाणी किंवा आवश्यकतेनुसार, एक वाटी चणा डाळीचे पीठ, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त. पिठाचा घोळ बनवण्यासाठी पाणी आवश्यकतेनुसार. मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली, बारीक चिरून घ्यायची. मेथीची भाजी चिरून घेतली. एक पळी तेल टाकलं, हिरव्या मिरच्या, आले, लसूण, मुगाची डाळ, सर्व परतून घेऊ. सुके खोबरे, हिंग, जिरं, हळद, मीठ, सर्व वस्तू परतून झाल्यात. गरम पाणी टाकलं, पाण्याला उकळी आली, मेथी टाकली. पाच मिनिट मेथी शिजू द्यायची. पाच मिनिट झाले. पराठे बनवण्यासाठी भाजी शिजून तयार झाली. गॅस बंद करायचा. पिठाचा घोळ बनवून घेऊ. मीठ टाकलं, आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. पिठाचा घोळ तयार झाला. पराठे बनवण्यासाठी कणिक पोळी लाटून घेऊ.
पोळी लाटून झाली. पोळी जास्त जाडही लाटायची नाही आणि बारीकही लाटायची नाही. पोळी शिजवून घेऊ. तव्याला तेल लावून पोळी दोघं बाजूने शिजवून घ्यायची. पोळीवर मेथीची भाजी पसरून घ्यायची. पिठाचा घोळ टाकून घ्यायचा. पराठा दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायचा. गॅस मध्यम करायचा. पराठा आपण कोणत्याही चटणीबरोबर खाऊ शकतो. पराठा तयार झाला. सर्व पराठे याप्रमाणे तयार करून घ्यायचे. एक चमचा साजूक तूप आवडत असल्यास आपण पराठ्यावर टाकू शकतो. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.